Navratri देवी उत्सव 2020. नवदुर्गा, नवदेवींची नऊ रूपे, नवदेवींची नऊ वाहने, नवदेवींचे नवग्रह व नवदेवींची आवडती नऊ फुले, नवदेवींचे नऊ रंग आणि नवदेवींचे नऊ मंत्र,
नवदेवींचे नऊ नैवेद्य.
असा हा माझा व्हिडिओ आहे, तो शेवटपर्यंत पहा. <clears throat> नवरात्रीमध्ये नवदुर्गेचे स्वरूप नवदेवींची पूजा करण्याची प्रथा आहे. त्यामध्ये प्रथम देवी शैलपुत्री या देवीची आपण प्रथम पूजा करतो. तिचे वाहन ह्यावेळेस घोडा आहे, म्हणूनच सिंहाऐवजी देवी ह्यावेळेस घोड्यावर बसून आलेली आहे. ती घोड्यावरून आल्यामुळे युद्ध सदृश स्थिती ही शेजारच्या देशाबरोबर तणाव होण्याची स्थिती होणार आहे. व देवीला आपण जो कलर आहे देवीचा, तो ह्यावेळेस देवीचा लाल साडी असते, तिला देवीचा लाल कलर आहे. पण ह्यावेळेस स्त्रियांसाठी ची साडीचा कलर हा जो आहे तो ग्रे आहे किंवा राखाडी असं म्हणतात त्याला. अशा प्रकारे तुम्ही ह्या साडी ह्या पहिल्या दिवशी ह्या घालायच्या आहेत. देवीला जास्वंदीचे फूल आवडते, म्हणून देवीला तुम्ही जास्वंदीचे फूल अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर देवीचा जो ग्रह आहे तो चंद्र आहे आणि चंद्राचा दोष पत्रिकेत असल्यास देवीची पूजा केल्याने, मनोभावे केल्याने चंद्राचा दोष नाहीसा होतो. शैलपुत्री देवीचा जो मंत्र ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे ओम शैलपुत्री देव्ये नमः ह्या मंत्राचा जप तुम्ही 108 वेळा करायचा आहे. आणि देवीला जो नैवेद्य आहे तो गाईचे तूप आपण अर्पण करायचा आहे. गाईचे तूप देवीला अर्पण करायचे आहे. गाईच्या तुपाचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. ह्यामुळे तुम्हाला देवी प्रसन्न होऊन तुम्हाला मनशांती व चांगले आरोग्य हे लाभते. व अशा प्रकारे ह्या पहिल्या दिवशी तुम्ही ह्या शैलपुत्री देवीची पूजा करायची आहे. दुसरा दिवस दुसरी देवी जी आहे ती आहे ब्रह्मचारिणी. तिचे वाहन हत्ती आहे आणि वाहन हत्ती असल्यामुळे भरपूर पाऊस पडण्याची शक्यता असते. ब्रह्मचारिणी देवीचा जो साडीचा कलर आहे तो पांढरा किंवा पिवळा आहे व ह्या दिवशी स्त्रियांसाठी जो कलर आहे तो केशरी भगवा हा कलर आहे आणि ह्यावेळेस तुम्ही केशरी किंवा भगव्या कलरची साडी परिधान करायची आहे. देवीला शेवंतीचे फूल आवडते व देवी मंगळ ग्रहाचा प्रभाव जो देवीच्या मंगळ ग्रहाचा प्रभाव जो आहे तो कमी होतो. देवीच्या पूजा व आराधना केल्याने मंगळ ग्रहाचा दोष नाहीसा होतो. देवीला जो नैवेद्य आहे तो पिस्ता असलेली मिठाई किंवा खडीसाखर हा खडीसाखरेचा नैवेद्य म्हणून आपण दाखवायचा आहे. त्याचबरोबर देवीचा जो मंत्र आहे तो ओम एम नमः हा एक मंत्र आहे. ओम ब्रह्मचारिणे नमः या दोन मंत्रापैकी कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तो जप केल्याने तुम्हाला मनशांती, जीवनात पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. अशा प्रकारे तुम्ही देवीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. तिसरी देवी आहे, तिसऱ्या दिवशीचं तिसरी देवीचं रूप आहे ती चंद्रघंटा. त्या देवीचे तिसरे रूप आहे. मातेच्या मस्तकावर अर्धस्वरूपी चंद्र विराजमान आहे, जो घंटे घंटे समान आहे, त्यामुळे तिला चंद्रघंटा असे म्हणतात. त्याचबरोबर वाहन सिंह आहे. देवीचे वाहन जे सिंह आहे, पण ती हत्ती, आत्ता सध्या तिचे वाहन हत्ती आहे व त्यामुळे अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. देवीला कमळाचे फूल आवडते आणि कमळाचे फूल तुम्ही देवीला अर्पण करायचं आहे व रंग आहे पांढरा व देवीला शुक्र ग्रहाचा प्रभाव असतो. पत्रिकेत जर शुक्र ग्रहाचा दोष असल्यास देवीची पूजा व मंत्राचे पठण केल्याने दोष नाहीसा होतो. देवीला नैवेद्य आहे तो दूध, दुग्धजन्य पदार्थ, मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. दुःख निवारण होते. चा मंत्र जो आहे तो ओम चंद्रघंटाय नमः किंवा ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय ओम चंद्रघंटाय देवे नमः हे मंत्र आहेत. ह्या मंत्राचा तुम्ही जप 108 वेळा केल्याने सर्व दुःखांचा नाश होतो. त्याबरोबरच ब्राह्मण भोजन किंवा ब्राह्मणांना दक्षिणा दान केल्याने देवी चंद्रघंटाची उपासना व पूजा मंत्र वाचल्याने किंवा ऐकल्याने तुम्हाला परम आनंद प्राप्त होतो. नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि चौथं रूप आहे देवीचं कुष्मांडा देवी. पूजा आराधना करतात. एक मान्यता आहे की देवी कुष्मांडाच्या उदरातून पृथ्वीची निर्मिती झालेली आहे. देवीचे सिंहावर बसून आलेले आहे व ह्यावेळेस तिचे वाहन आहे घोडा. त्यामुळे युद्ध सदृश स्थिती निर्माण होईल. देवीला चमेलीचे फूल पसंत आहे व देवीचा सूर्यग्रहावर प्रभाव असल्याने त्यामुळे जर तुमच्या पत्रिकेत सूर्यग्रहाचा दोष असल्यास देवीची पूजा केल्याने दोष नाहीसा होतो. देवीच्या साडीचा रंग ह्यावेळेस आहे लाल. त्यामुळे तुम्ही स्त्रियांनी लाल साडी आजच्या दिवशी परिधान करायची आहे. देवीला जो नैवेद्य आहे तो आज अनारसाचा दाखवायचा आहे आणि अनारसाचा नैवेद्य दाखवून देवीचा जो मंत्र आहे तो आहे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे ओम कुष्मांडा देवी नमः. मंत्राचा जप तुम्ही करायचा आहे. ह्या जप केल्याने तुमच्या बुद्धीचा विकास होतो व कोणताही निर्णय करण्याची क्षमता तुमची वाढते. ह्याप्रमाणे हे चौथ्या देवीचा, कुष्मांडा देवीची आपण उपासना करायची. पाचवी देवी, नवरात्रीचा पाचवा दिवस, पाचवी देवी आहे स्कंदमाता. देवीची पूजा आराधना करताना माता स्कंदमाता कुमार कार्तिकेची माता आहे. देवीचा जो आजचा साडीचा कलर आहे तो निळा आहे. त्यामुळे स्त्रियांनी निळी साडी परिधान करावी. देवीचे वाहन हे नाव आहे आणि नाव असल्यामुळे तुमच्या मनोकामना सगळ्या पूर्ण होतील व देवीला कोणतेही कोणतेही प्रकारचे पिवळे फूल तुम्ही अर्पण करायचं आहे. देवीचा बुधग्रहावर प्रभाव असल्यामुळे तुम्ही बुधग्रहाच्या तुमच्या पत्रिकेत जर दोष असेल तर बुधग्रहाची शांती करण्यासाठी तुम्ही देवीची पूजा करायची आहे. देवीचा जो मंत्र आहे तो ओम एम ह्रीम चामुंडाय विच्चे ओम स्कंदमाता देव्ये नमः. देवीचा जो नैवेद्य आहे तो आहे केळी. केळी फळ देवीचा नैवेद्य आहे आणि तो देवीला आपण अर्पण करायचा आहे. देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. देवीची पूजा, मंत्र, नैवेद्य दाखवल्याने सर्व सिद्धी प्राप्त होते व शरीराला स्वास्थ्य प्राप्त होते. अशा प्रकारे ही पाचवी देवी आहे. आणि आता सहावी देवी, नवरात्रीचा सहावा दिवस, कात्यायनी माता ह्या देवीचा आहे. देवी कात्यायनी ऋषी कात्यायन यांची पुत्री आहे. मातेला तपस्याने प्रसन्न करून त्यांच्याकडे पुत्रीच्या रूपाने जन्म घेतलेला आहे. देवीचा जो साडीचा आजचा कलर आहे तो पिवळा आहे आणि देवीला झेंडूचे केशरी फूल अर्पण केल्याने तुम्हाला चांगले फळ मिळते. त्याचबरोबर देवीचा जो ग्रह आहे तो आजचा ग्रह आहे गुरु आणि गुरुग्रहाचा जर दोष असल्यास देवीची पूजा केल्याने तुमचा गुरुग्रहाचा दोष नाहीसा होईल. त्याचबरोबर देवीचे आजचे वाहन आहे डोली आहे आणि त्याचा परिणाम आहे मारामारी होण्याची शक्यता असते. देवीला जो नैवेद्य आहे तो मधाचा आपण नैवेद्य दाखवायचा आहे आणि मधाचा नैवेद्य दाखवून त्यामुळे देवीची पूजा, मंत्र, नैवेद्य अर्पण केल्यामुळे आपली आकर्षण शक्तीची वृद्धी होते. त्याचबरोबर सातव्या दिवसाची देवी आहे कालरात्री आणि देवीची उपासना करावी. देवीला आज साडीचा कलर आहे हिरवा, त्यामुळे स्त्रियांनी हिरवी साडी, ड्रेस परिधान करावा. देवीचे वाहन डोली, त्यामुळे मारामारीची शक्यता असते. देवीला आज निळे कृष्ण कमळाचे फूल आपण अर्पण करायचं आहे. देवीचा शनिग्रहावर प्रभाव असल्याने शनिग्रहाचा जर काय दोष असेल तर तुम्ही देवीची पूजा अर्चा केल्यामुळे तुम्हाला शनिग्रहाचा दोष, तुमचा शनिग्रहाचा दोष नाहीसा होईल. देवीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे, त्यामुळे अचानक येणारे शोक व संकटापासून तुम्हाला मुक्ती मिळते. आठवा दिवस आहे नवरात्रीचा. आठवा दिवस महागौरी देवीची पूजा करतात. आपल्या गोऱ्या रंगामुळे देवीला हे महागौरी हे नाव पडलेले आहे. देवीच्या आजचा रंग, देवीच्या साडीचा आजचा रंग आहे मोरपंखी, त्यामुळे प्रत्येक स्त्रियांनी मोरपंखी कलरची साडी घालायची आहे. देवीला मोगऱ्याचे फूल अर्पण करायचे आहे व देवीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. देवीचा राहू ग्रहावर प्रभाव पडतो, त्यामुळे देवी पूजा केल्याने राहू ग्रहाचा दोष नाहीसा होतो. देवीला नारळाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा खोबऱ्याच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे व ब्राह्मणांना किंवा गरिबांना नारळ दान करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला निसंतानांना संतान प्राप्ती होईल. अशा प्रकारे हे तुम्ही ह्या महागौरीची उपासना करायची आहे.
आणि नवरात्रीचा शेवटचा नववा दिवस, त्या दिवशी सिद्धिदात्री ह्या देवीची आपण पूजा, सर्व सिद्धी सिद्धी देणारी देवी म्हणतात, त्यामुळे तिला सिद्धिदात्री असे म्हणतात. देवीचा आजच्या साडीचा कलर आहे वांगी कलर, त्यामुळे ह्या कलरच्या साड्या स्त्रियांनी परिधान करायच्या आहेत. देवीला चंपा ही फुले अर्पण करायची आहेत व देवीचा मंत्र आहे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये ओम सिद्धिदात्री देवे नमः. या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करायचा आहे. देवीला आज तिळाचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे किंवा तिळाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. देवीचा केतू ग्रहावर प्रभाव असल्याने देवीची पूजा केल्याने केतू ग्रहाचे दोष नाहीसे होतात. अशा प्रकारे या 9 दिवशी नवदुर्गा, नऊ रंग, नऊ पुष्प, नऊ मंत्र, नऊ वाहन आणि नऊ नैवेद्य, नऊ ग्रह अशा प्रकारे ही जी माहिती आहे ह्याचा तुम्ही नवरात्रीमध्ये उपयोग करून घ्या, वापर करून घ्या आणि नऊ देवींची तुम्ही पूजा अर्चा, त्यांचे मंत्र पठन केल्याने किंवा ऐकल्याने तुम्हाला सुख, शांती, ऐश्वर, आरोग्य, संतान प्राप्ती मिळेल. अशा प्रकारे तुम्ही ह्या नऊ देवींची पूजा करायची. ओम दुर्गा माता की जय. ओम नमो दुर्गा देवे नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.